दिल है छोटा सा, छोटी सी
लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय सन्माननीय ताईसाहेब विद्या घोरपडे यांची नात व श्री निखिलजी संतोष घोरपडे यांची सुकन्या कुमारी स्वरा ही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
बातम्या आहे ठाणे जिल्ह्यातून. चिमुकल्या मुलांना डे केअर सेंटरमध्ये म्हणजेच पाळणाघरामध्ये ठेवणाऱ्या पालकांसाठी अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. डोंबिवलीतील Happy Kids Day Care Centre चालवणाऱ्यांसह कर्मचाऱ्यांकडून मुलांना होणारी मारहाण आणि संतापजनक वागणुकीचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी कविता गावड यांच्या मदतीने संतप्त पालकांनी डोंबिवली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. आधी पोलिसांनी वेळकाढूपणा केला, मात्र त्यानंतर या तक्रारीनुसार पाळणा घर चालवणाऱ्या गणेश प्रभुणे आणि आरती प्रभुणे या दाम्पत्यासह राधा नाखरे या महिलेविरोधात गुन्हा दाखल करत या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. चिमुकल्यांना वेठीस धरणाऱ्या, त्यांना मारहाण करणाऱ्या या विकृत प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. वाढती महागाई, संसाराचा गाडा हाकण्यासाठी पती पत्नी दोघे कामावर जातात. लहान मुलांची परवड होऊ नये, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत म्हणून या चिमुकल्यांना पाळणाघरात ठेवले जाते. त्यासाठी पाळणाघर चालवणाऱ्यांना पैसे देखील दिले जातात. मात्र त्यानंतर काही पाळणाघरांमध्ये या चिमुकल्या जीवाला मानसिक व शारीरिक त्रास देखील दिला जात असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. डोंबिवलीत देखील असा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. डोंबिवली पूर्वेत राहणारे मंदार उगले व त्यांची पत्नी हे दोघेही कामावर जातात. त्यांची तीन वर्षाची मुलगी ही डोंबिवली फडके रोड येथील हॅपी किड्स डे केअर या पाळणाघरात असते. हे पाळणाघर प्रभुणे दाम्पत्य चालवतं. मुलांना सांभाळण्यासाठी हे दाम्पत्य साडेआठ हजार रुपये रक्कम उगले यांच्याकडून घेतात. गणेश प्रभुणे, त्यांची पत्नी आरती प्रभुणे व राधा नखरे हे तिघे लहान मुलांचा सांभाळ करतात. उगले यांच्या मुलीसोबत आणखी अनेक लहान मुलं या पाळणाघरात सांभाळण्यासाठी ठेवले जातात. प्रभुणे दाम्पत्य व राधा नाखरे यांच्याकडून लहान मुलांना बांधून ठेवले जात होते. त्यांना मारहाण केली जात होती. त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास देखील दिला जात होता. याच दरम्यान या पाळणाघरात साधना सामंत ही महिला देखील काम करण्यास गेली. तिने हा सगळा धक्कादायक प्रकार पाहिला. तिने सुरुवातीला विरोध केला, मात्र प्रभुणे दाम्पत्य काही ऐकत नव्हते. अखेर सामंत यांनी या सर्व प्रकाराचा व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकारी कविता गावड यांना दिला. कविता गावड यांनी संबंधित पालकांना फोन करून सगळ्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर पालकांनी गावड यांच्या सहित रामनगर पोलीस ठाणे गाठले. सुरुवातीला पोलिसांनी तुम्ही चाइल्ड वेलफेअरमध्ये जा असं सांगत तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली. मात्र घटनेची माहिती एसीपी सुनील कुऱ्हाडे यांना मिळाली. कुऱ्हाडे यांनी तात्काळ तक्रार दाखल करून घेण्यास सांगितले. त्यानंतर रामनगर पोलीस ठाण्यात गणेश प्रभुणे, आरती प्रभुणे व या दाम्पत्यासह राधा नाखरे या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. मात्र हा धक्कादायक घटनेमुळे डोंबिवलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चिमुकल्या लहान मुलांना शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या अशा विकृत प्रवृत्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेशाध्यक्षा सौ विद्याताई घोरपडे व लोकक्रांती सेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख दिनेश पाटील यांनी केली आहे.
एक मार्चपासून मातृमंदिर थ्रू त्या पाळणा घरामध्ये गेले होते आणि पहिल्याच दिवशी मला असं जाणवलं की इथे छोट्या छोट्या मुलांना खूप मारहाण करतात, ते लाल तिखट लावलं जात आहे. आणि दोन तीन दिवस मी बघितलं, त्या मॅडमला म्हणलं हे तुम्ही जे करताय चुकीचं आहे, मी इथे काम करू शकत नाही. पण तरी पण म्हणलं चला आणखीन दोन तीन दिवस काम करूया, त्यांना गरज आहे, मला गरज आहे. त्यानंतर एका अभिज्ञा नावाच्या मुलीला जबरदस्तीने मारत असताना मी त्यांना म्हणलं की मारू नका, तर त्या म्हणतात तुम्हाला एवढा पुळका तर तुमच्या घरी घेऊन जा, पालकांना जर तुम्ही सांगितलं इथल्या गोष्टी तर पालकांना बिलकुल विश्वास बसणार नाही. आणि मग मी शेवटी काही झालं तर आमच्यावर येऊ नये, माझ्या सेफ्टीसाठी, मुलांच्या सेफ्टीसाठी ते मी व्हिडिओ काढले आहेत आणि आता मॅडम कविता मॅडमकडे मी दिलेले आहेत. आणि यांना खूप सजा होऊ होऊ द्या, तर आधीच्या कर्मचाऱ्या काम करून गेलेल्या आहेत त्यांची पण जबानी आहे माझ्याकडे, त्यासुद्धा पुढे येऊन सांगायला तयार आहेत की हो ह्या दोघीजणी रेखा ने-, नीता नीता नाही काय त्याचं नाव, आरती आणि राधा खूप मारपीट करत होत्या खूप.
मी प्राजक्ता मुळीक, आयुषची आई. आयुषला आम्ही हॅपी किड्स डे केअरमध्ये ठेवतो. तो साडेपाच महिन्यांचा असल्यापासून आम्ही तिकडे ठेवतोय. काही वेळा मला असे डाऊट्स आलेत खाण्यापिण्यावरनं, पण आपण म्हणतो आपण मुलांना ठेवतो तर मी काय जास्त आर्ग्यू करायला गेले नाहीत. पण आता काही अब्युजमेंटचे व्हिडिओ समोर आलेत आणि मला असं कळालं की आयुषला पण बऱ्यापैकी मारलंय. त्याला आम्ही जे खायला द्यायचो तर त्याच्यापर्यंत न पोहोचून ते डे केअरमधल्या लेडीजच खाऊन घ्यायच्यात, हे पण आम्हाला कळालंय. तर हे कुठेतरी चुकीचं वाटतंय आम्हाला. म्हणजे आम्ही एवढ्या विश्वासाने पोलिसांकडे तक्रार केली, त्यांनी लिहूनही घेतलं आहे.
पोलिसांकडे तक्रार केली ना?
आता पुढे आम्ही चाइल्ड वेलफेअरमध्ये जाणार आहोत, त्याच्यानंतर जे काही आहे ते आम्हाला पुढची प्रोसिजर करता येईल.
माझं नाव अनुजा ओगले.
ओके मॅडम, सांगा अं, तुमची अं, मुलीची वय किती आणि काय प्रकार तुमचा?
माझी मुलगी तीन वर्षाची आहे आणि आम्हाला ॲक्च्युली हा प्रकार सगळा काहीच माहीत नव्हता. हा प्रकार जेव्हा काल आम्हाला कविता मॅडमनी कॉन्टॅक्ट केला माझ्या मिस्टरांना, तेव्हा आम्ही त्यांच्या संपर्कात आलो आणि त्यांनी आम्हाला सगळे व्हिडिओज दाखवले. तेव्हा ते व्हिडिओज आम्हाला बघून आम्हाला ॲक्च्युअल मध्ये त्यांचं काय आहे, ते ते मुलांना कसे वागवतात. कारण आम्हाला सांगताना त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही खूप मुलांची काळजी घेतो, त्यांचं आम्ही खूप क तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही दोघंही सर्व्हिस करणारे आहोत. बट कालचं हे सगळं बघितल्यानंतर आम्ही शॉकमध्ये आहोत खूप. Thank you.
पोलिसांचं काय म्हणणं आहे मॅडम?
पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी आत्ता हे क तक्रार करून घेतली, आमच्याकडनं लिहून घेतली आहे. उद्या आम्हाला चाइल्ड वेलफेअरकडे जायचं आहे, त्याच्यानंतर जे काय आहे ते आमचे.
महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.